नमस्कार, बालमित्रमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण लोकमान्य टिळक यांच्यावरती धडाकेबाज असे मराठी भाषण बघणार आहोत. हे भाषण अतिशय सोपे, युनिक व आकर्षक आहे. तर चला मग सुरुवात करूयात. अध्यक्ष महाशय, पूज्य गुरुजन वर्ग व येथे जमलेल्या माझ्या बालमित्र मैत्रिणींनो, सर्वांना लोकमान्य टिळक जयंतीच्या खूप खूप शुभेच्छा. स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि तो मी मिळवणारच, अशी सिंहगर्जना करणारे लोकमान्य टिळक यांचा जन्म तेवीस जुलै अठराशे छप्पन्न रोजी महाराष्ट्र राज्यातल्या रत्नागिरी जिल्ह्यातील चिखली या गावी झाला. लहानपणापासूनच टिळकांमध्ये देशप्रेमाची भावना निर्माण झालेली होती. टिळक छत्रपती शिवाजी महाराजांना आपले आदर्श मानत असत. टिळकांचे लहानपणाचे नाव केशव असे होते. त्यांच्या वडिलांचे नाव गंगाधर आणि आईचे नाव पार्वतीबाई असे होते. सर्वजण टिळकांना लाडाने बाळ म्हणत, त्यामुळे मोठे झाल्यावर बाळ गंगाधर टिळक हेच नाव त्यांना पडले. बाळाचे पाय पाळण्यात दिसतात या उक्तीप्रमाणेच लहानपणापासूनच या तेजस्वी सूर्याचे तेज चमकू लागले आणि या तेजात सर्वांचेच डोळे दिपून जाऊ लागले. टिळक लहानपणापासूनच अतिशय हुशार आणि तल्लख बुद्धीचे होते. गणित आणि संस्कृत हे त्यांचे आवडीचे विषय होते. टिळकांना बालपणापासूनच अन्यायाविरुद्ध चीड होती. त्यांची बंडखोर वृत्ती आणि कणखर बाणा लहानपणापासूनच दिसत होता. सन अठराशे ऐंशीमध्ये त्यांनी विष्णुशास्त्री चिपळूणकर आणि गोपाळ गणेश आगरकर यांच्या मदतीने न्यू इंग्लिश स्कूलची स्थापना केली आणि टिळकांचे सामाजिक जीवन एक शिक्षक आणि शिक्षण संस्थेचे संस्थापक या पद्धतीने सुरू झाले. अठराशे पंच्याऐंशीमध्ये त्यांनी फर्ग्युसन कॉलेज सुरू केले व त्यात कोणताही पगार न घेता ते काम करू लागले.
देश व समाजात स्वराज्याबद्दल जागृती व प्रेम निर्माण करण्यासाठी त्यांनी केसरी व मराठा ही वृत्तपत्रे सुरू केली. या वृत्तपत्रांच्या माध्यमातून ते इंग्रज सरकारवर टीका करू लागले. याशिवाय लोकांना एकत्र आणून राष्ट्रीयत्वाची भावना निर्माण करण्यासाठी त्यांनी गणेशोत्सव व शिवजयंती साजरी करणे सुरू केले. अठराशे सत्त्याण्णव साली पुण्यात आलेल्या प्लेगच्या साथीच्या काळात टिळकांची भूमिका महत्त्वाची ठरली. त्यांनी इंग्रज सरकारविरुद्ध बंड पुकारले. आपल्या वृत्तपत्रातून इंग्रजांवर टीका करणे सुरू केले. यामुळेच इंग्रजांनी टिळकांना कारावासाची शिक्षा ठोठावली. मंडालेच्या तुरुंगात सहा वर्षाची शिक्षा भोगत असताना त्यांनी गीता रहस्य हा ग्रंथ लिहिला. अशा पद्धतीने इंग्रजांशी लढत असताना इसवी सन एकोणीसशे वीस साली दीर्घ आजाराने लोकमान्य टिळकांचे निधन झाले. भारतीयांमध्ये राष्ट्रीयत्वाची भावना निर्माण करणाऱ्या या महान नेत्याला असंतोषाचे जनक मानले जाते. असे थोर व्यक्तिमत्व आपल्या देशाला लाभले याचा आपल्याला अभिमान वाटायला हवा. अशा या थोर नेत्याला प्रणाम करत मी शेवटी एवढेच म्हणेन की एक झुंजार शिल्पकार, अहो एक झुंजार शिल्पकार स्वराज्यासाठी लढले, निर्भय मनाचे रत्न, निर्भय मनाचे रत्न लोकमान्य एकच होऊन गेले, लोकमान्य एकच होऊन गेले. जय हिंद, जय भारत. धन्यवाद मित्रमैत्रिणींनो. जर तुम्हाला माझे हे भाषण आवडले असेल तर माझे चॅनल बालमित्र नक्की सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा. आपण पुन्हा भेटू अशाच नव्या व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.